जुन्या काळातील सुप्रसिद्ध नकलाकार, समाजसेवक आणि बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाणारे नारायण वामन होनप उर्फ प्रभाकर उर्फ रोशन कुमार, वय 82, यांचे मंगळवारी 14 ऑगस्ट रोजी मुंबईतील भांडूप येथे निधन झाले. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, तीन मुली, जावई आणि नातवंडे असा परिवार आहे. नारायण होनप यांचा जन्म 23 ऑक्टोबर 1943 रोजी सोलापुरात झाला. त्यांचे वडील जुनी मिलमध्ये कार्यालयीन कर्मचारी होते. चौपाड येथील एका चाळीत वाढलेल्या श्री होनप यांनी आपले प्राथमिक शिक्षण दत्त चौकातील महापालिका शाळेत तर माध्यमिक शिक्षण विद्याविकास शाळेत पूर्ण केले. फक्त मॅट्रिक पर्यंतचे शिक्षण असूनही त्यांनी विविध क्षेत्रात आपल्या कामगिरीची छाप उमटवली. नकलाकार म्हणून ते राज्यभर प्रसिद्ध होते. रोशन कुमार या नावाने ते नकलांचे कार्यक्रम करत. त्यांनी आपल्या कारकिर्दीत अनेक शाळा, महाविद्यालयात नकलांचे कार्यक्रम केले. कलाक्षेत्राबरोबरच त्यांनी धर्मकार्य, समाजकार्य, प्रशासन आणि अगदी राजकारणात सक्रिय सहभाग घेतला. श्रीधर स्वामींचे ते भक्त होते. सज्जनगडावरील वास्तव्य, सेवा आणि स्वामींनी दिलेल्या पादुका यामुळे त्यांच्या जीवनात आध्यात्मिक स्थैर्य आले. 1973 नंतर दरवर्षी स्वामींच्या पुण्यतिथींचा उत्सव ते सोलापुरात तर 2021 पासून पुण्यात साजरा करत होते. सज्जनगडावरील श्री समर्थ सेवा मंडळ व रामदास स्वामी संस्थान यांच्या विविध उपक्रमामध्ये त्यांचा सक्रिय सहभाग होता. सेल्फ मेड मॅन ही उपाधी त्यांच्या जीवनशैलीला योग्य ठरावी. संघर्षांना सामोरे जात आत्मविश्वासाने भरलेले आणि सदैव प्रसन्न राहणारे व्यक्तिमत्व म्हणून नारायण वामन होनप यांची ओळख होती.